एक रन बल्कि लेने का मौका मिल गया बैट्समैन को. विकेट के बीच में अच्छी दौड़ और भारतीय खिलाड़ी कहना पड़ेगा कि जोखिम उठाने के लिए मजबूर हो रहे हैं. उनको मालूम है कि यहां पर जैसे जैसे वक्त बीतता जा रहा है, ओवर्स बीतते जा रहे हैं और पावर प्ले का वक्त समाप्त होने जा रहा है. नौवां ओवर चल रहा है और इसमें ज्यादा
काशा रे, संध्याकाळी लवकर ये. घरात राखेल नाही आणि खाते साहेब भाडे आता घड. भाड्याचं लक्षच कुठे आहे काय की? येडे झाले का काय की?
काय करते रे बाळ्या?
दिशेना तर काय ते जात्यात.
अरे बेट्या.
मोल के ले सामान.
गेंद मिली की और इस बार ऊंचा उठ गया है, लेकिन बहुत ही किस्मत वाले रहे. मिडॉन के ऊपर से चार रन के लिए.
ये एल I C चौका. एल I C जिंदगी के साथ भी, जिंदगी के बाद भी.
I R D I number five one two.
Sushil just got the feeling that uh, Virat shot, but uh, ultimately he checked it well.
Just check. हाँ, फुल फॉलो थ्रू उन्होंने बैट का नहीं किया मिडॉन के ऊपर से और इस बार फ्रंट फुट पर आ गए थे जरूर, लेकिन आखिरी वक्त.
असा असा एखादं अक्षर किंवा अक्षरांचा समुदाय म्हणजे शब्द. व्याकरणाने या शब्दालाच पद असं म्हटलेलं आहे आणि म्हणूनच व्याकरणामध्ये शब्द किंवा पद मिळून वाक्य तयार होतं. उदाहरणार्थ जर आपण बघायचं म्हटलं तर चिमणी चिवचिव करते. बघा, हे एखादं एखादं वाक्य आहे, पण या वाक्यातील प्रत्येक शब्दाचा प्रत्येकाशी एक नातं आहे, प्रत्येकाशी एक संबंध आहे आणि म्हणूनच व्याकरणामध्ये हा जो संबंध आहे हा त्याच्या कार्यकाळात दाखवला जातो. म्हणून मराठी भाषेमध्ये शब्दांच्या जाती आणि त्याचे प्रकार सांगितले आहेत, त्याचा आपण अभ्यास करूया. आणि मग अशा मराठीमध्ये शब्दांच्या जाती भिकारी.
टीचर
हा बोल.
लगेच
लागली तुला? अरे बेल वाजू दे, नंतर जा.
टीचर जोरात आले की.
बरं जा आता. खरे आणि हो, एकटाच जा.
अब प्रेशर पड़ा है एरंगा पे और श्रीलंका पे. एम एस धोनी फिर से तैयार है बड़ी शॉट के लिए. कवर के ऊपर से चार रन मिलते हैं या नहीं मिलते? शायद चार रन. एम एस धोनी, जवाब नहीं है.
तीन गेंदे, पांच रन, जीत से दूर. सिर्फ एक शॉट की बात है यहां.
हमला फिर होगा. एम एस धोनी तैयार.
ते कुठे लावायचं चार्जिंग? ते कुठे लावायचं? ते कुठे लावायचं?
अय, एवढा काय केलेस? काय करतो?
कुठे काय?
वर्गात कॅन सांगून गेले मुतारीस.
काहीतरी सांगू कुठे?
चल चल. ए, आता नाही की काय तुला काय? काशाव, अरे काशाव,
कोण आले?
काशाव,
कोण रे?
काशा.
ती या वय या.
आलो.
तिलम्या
दारू पण फुलंच आहे.
ते सुंदरी गाव कोणती त्याला वर तो दारू पण फुल असता बाबा.
होय. दररोज.
वर रोजच ते.
कशा काय बोलतो?
काय नाही.
तुझे पाय दाखवलं म्हणजे ते दाखव गेले का?
ते रेडिओ.
हं?
ते मामा आणले रे चिरमुरीच्या जत्रेत ना ऐंशी रुपये.
किती रुपये? लांब आले.
लांब होत रेंज येते.
सुरू कसं होत आहे? सुरू कसं व्हायचं?
त्यातलं दुपारी चार्जिंग संपलंय.
लाव की गुलीगत चार्जिंग.
अरे नुसतं वायरा जोडल्या नाहीत अजून त्याच्यातलं का नाही सहा महिने झाले आमच्या घरात लाईट बी नाही. होल्डर नुसतं ते होल्डर होल्डर नुसतं जोडल्या नाहीत अजून लाईटच नाही.
होल्डर लावलं, लय अवघड झालं तुझं आता. मग कसं सुरू कसं करायचं म्हणे?
नुसतं
तर पण तर काय आयडिया सुचली तर काय नाही. कशा सकाळी मी म्हशी होतो तो ये टेकावर,
कशा
तुला सांगतो एक आयडिया येत या हे तर एवढं काम कर. हां येऊ तुम्ही जातो घरात, वेळ झाला मला. जातो रे, जातो.
चल चल बिट्या या म्हटलं ते खरा आहे. गावला गावला बिवला गुरुजी लई मारतील.
का सांगताय कोण काय आलं तर दोन पेट मारताय ग बसत्यात. लय विचार करू नको. तो ते पवनची कशी फिरवलं होती तर ती एक किलोमीटर टाकलं तर फिरता बघ. लय काय जावरला मारल्यानंतर जाशा नाहीस असं म्हणायचं.
गुरुजी ना अशी करते त्यात असं सावकाश येते ना.
चार्जिंग चार्जिंग
आधी व्हिडिओ
थांब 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 थांब.
बघ कसं घे घे लवकर घे. हा ना किती
हे लाव दे, लाव.
सुरू करू काय? थांब थांब जरा. लपवून ठेवते ते खऱ्या दिशी लोक. जा सुरू कर. थांब सुरू जरा बघ. चल.
Morning.
Thank you sir.
हे त्याला धनचिन्ह असतं आणि हे ऋणचिन्ह असतं. आपण त्याला जेव्हा अशा दोन तर तो बल्ब काय होणार सांगा, काय होणार असा?
Prakash.
Very good, प्रकाश तयार होणार. म्हणजे अशा पद्धतीने हे विजेवर विजेवरती कसं येते.
कोणी काय लावलंय रे? सर, हे कोणी चार्जिंगला लावलं होतं बघा सायन्स सायन्स हॉलमध्ये.
कुठं लावलं होतं? बरं बरं, बघूया कोणाचं आहे.
आता हा सेल कसा असतो बघा, याच्यावरती एक धनचिन्ह असतं आणि एक ऋणचिन्ह असतं. तर अशा पद्धतीने प्रकाश तयार होतो बघा.
सर, एक मिनिट. गुड मॉर्निंग बेटे. हे कोणाचं आहे? कोण सांगेल का कोणाचं आहे? कुणी आणलंय शाळेत? हे शाळेत आणायचं असतंय का? कोण आहे रे तो? कुणी आणलंय? मुलींच्या पैकी कोण आहे का? मुली नाही म्हणतात, म्हणजेच कुणाचं आहे? मुलांच्या पैकी कुणाचं तरी आहे. कुणाचं आहे? कोण आहे तो? तू आणला होतास?
हो.
कशाला आणला होतास?
चार्जिंग लावायला.
कुठं लावला होता चार्जिंग?
स्कूल.
स्कूलमध्ये चार्जिंग लावायचं असते का?
नाही.
मग का आणला होतास? दुसरं काहीतरी कारण असेल. कशाला आणला होतास हे?
क्रिकेटची मॅच बघायला.
क्रिकेटची मॅच बघा ऐकायला येतोस की शाळा शिकायला येतोस इकडं?
शाळा शिकायला.
मग हे कोणी सांगितलं तुला आणायला इकडं? कोणी सांगितलं?
मीच.
तूच आणलास? आता ऑफिसमध्ये यायचं.
अरे असले धंदे करतात, चल ऑफिसमध्ये चल.
व्याज. हां हां,
पण गाडी लोनवरती घेतली ते
ठीक आहे, सही करून द्यायचं आहे ना ते. बरं बरं, ठीक आहे ठीक आहे.
बोजा नाही हो.
हेच करायला येतो सर. हे हे असले येते करायचं नसतंय, आणायचं नसतंय. ती सगळी मुलं होती म्हणून तिथं तिथं तुला काय केलं नाही, मारलं नाही. हे परत असलं शाळेत आणायचं नाही. हां, लक्षात राहील काय? हे आता आम्ही जप्त करणार आहे. हं?
कशा गावल्या नाही आषाढी.
आज गावलं भारी खतरनाक गावलं.
काशा, ए काशा, इकडे.
हा थांबेलो. काय सर?
इकडे. हां, हे घे आणि परत इकडे आणू नको. हां, मी जाऊ तर ती माझ्या घेता येते.
हो सर.
जा.
अरे बच्चा, त्या ह्याच्यात काय करू ग?
त्या यडीसन एक लाईट असेल त्या का ते चार्जर असेल त्या लाईटाच्या चल जाऊ आता. शहाणा झालेस.
चल चल, असं म्हटलं ना मजा म्हणून.
तो त्या का शहाणा झालीस. चल झाला आता.
असंच खायचं खायचं नाही.
ब्राउनी ए ब्राउनी.
कशा हे कशा काय करतोय ते?
टायमात आलीस बघ.
ते यडीसन आहेस ना?
एकदा बघ ती या मान.
काय काय होत थांब थांब, पाय लावतो तिकडे, पाय लावतो जरा. सोड, पाय लाव. पाय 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 किती पाय पाय लाव, पाय लाव, पाय काढ, पाय काढ नको.
हे बरोबर आहे की रे?
बरोबर आहे ना?
हा बरोबर आहे. मग करून दाखवते म्हटलं दाखवणारच बघ. रेडिओ रे त्याला चार्जिंगच होईना रे, सगळं जोडलं मी. अरे बघ ना बाहेर फिरवलं काय
तो
काय झालं याला?
लय काय भिंगरी का गार गार लय फिरवलंय ते.
कसं काय चार्जिंग होईना?
काय झालं तुला? काय झालं त्याला? आणि
बघूया बघूया.
आता काय करू माहिती मी विज्ञान सरांगण जाऊ डायरेक्ट. आता मी काय म्हणतोय बघू, विज्ञानच्या सरांगण जाऊन
चालतंय मग तसंच काहीतरी करू.
जातो. माझ्या घरात वेळ झाला मला, घरातली वाट बोलायला असणार.
काय होत आहे त्याला आणि
का आता काय जातो.
हम्म.
लाइन की तरफ जा रही है, चार रन. ये बी एस एन एल चौका, कनेक्टिंग इंडिया.
ओ मुझे छोड़ कर जो तुम जाओगे बड़ा मुझे ताओगे.
कशा ए कशा
का रे?
त्याकडे काय आणलंय बघ.
बोल खरंच
म्हणा
तू तरी माझा दोस्त.
इधर
लावून बघूया.
धर की
ये.
चप्पल लाव का? पाय दुखत पडतो सुरू.
पिचल नव्हे काय कचऱ्याला उचलून आणले साहेब. बघूया की.
आता पेटला नाही
होय की रे, खरंच की रे,
सोड म्हणा. आता कसा
भारीच की रे.
बस आता राहून दे की.
चप्पल लावतो ये. भारीच की रे.
प्रचंड काय ना उद्या
माझं झालं की असं झाला.
ठेव का नाही?
हे लोक ठेवली.
ठेव ठेव लवकर ठेव.
कशा रे बटवा आत ठेवले का?
हो
बुरा ठेवायचा बुरा ठेवायचा की का
दे थांबा रे, मी येतो.
बुरा ठेव.
कोणा डावा
थांबा येऊन दे किती ये लवकर ठेव. गेला की पुढे केलं नाही. अहो बा ठेव की नाही आता ठेव. कशात
कशा कशा घेऊन आपल्या
काय आली जाऊ ना.
कशा
ठेव लवकर.
मला नाही.
थांब थांब. ठेव लवकर.
कशा ए कशा
हो.
काय ते आत लाईट कसला पेटल्या का दिसलाय?
तो लाईट मी आहे पिटवलोय.
कसं काय रे बाळा पेटवलीस लाईट?
तसं.